कसे आहात सर्वजण? I hope एकदम छान असाल, मस्त असाल. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी ऐश्वर्या तुमचं सगळ्याचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल, कारण माझं आठ दिवसाचं धुणं पडलेलं आहे, नळ नव्हता म्हणून. तर मी पूर्ण धुणं असं घेतलेलं आहे धुवायला, कारण आज पाऊस वगैरे सगळीकडेच नाही आहे. तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आज इकडे पाऊस वगैरे नव्हता, तर एक शिल्लकची दोरी वगैरे बांधून घेतली मी ना. आणि त्यानंतर पूर्ण कपडे पहिले मुलांना शाळेत वगैरे पाठवून दिलं. त्यानंतर जे आपले कामं छोटे मोठे चहा वगैरे पितो आपण सकाळचे डेलीचे रुटीन करून घेतलं. आणि त्यानंतर भांडे काढले बाहेर आणि कपडे भिजून धुवायला घेतले, कारण ना सकाळी सकाळी ऊन पडलं होतं आणि म्हटलं आता एवढे मोठे कपडे धुवायचे म्हटलं ना तर ऊनच लागते, कारण नंतर मग तीन चार वाजता आभाळ पण येऊ शकते. त्यामुळे मग धाकानं स्वयंपाक न करता सर्वात पहिले म्हणजे चहा पाणी वगैरे केला आणि त्यानंतर सगळ्यात पहिले मी कामाला लागले. तर भांडे फक्त बाहेर काढूनच ठेवले होते मी ना. म्हणजे म्हटलं की भांडे वगैरे आपण जर धुवत बसलो तर जास्तच वेळ होईल. सर्वात पहिले आपण धुणं वगैरे धुवून घेतलं तर टेन्शन राहणार नाही. तर आता एक कमेंट आली मला की ताई तुम्ही खूपच लांब आहे. तर हो, आता काय करावं, तुम्हाला अमिताभ बच्चन आणि मला नेहा कक्कर बनवलं तर मी काय करणार आहे, आहे की नाही? तर तसं काही मला वाटत नाही त्या कमेंटचं, कारण आपण बाई आहोत, त्या पण बाई आहे, मी पण बाई आहेत. लहान मोठं जे पण असलं तर करायचं काय आपल्याला, आहे का नाही? म्हणजे सगळ्या देवानं जसं दिलेलं तसं आहे. तरी तर अशा प्रकारे माझे पूर्ण कपडे झालेले आहेत. आता वाळवताना वगैरे शूट नाही केलं, म्हटलं चला साड्या एवढ्या होत्या आठ दिवसाच्या, कारण पाणीच नव्हतं आणि पाऊस पण चालू होता, त्यामुळे काही धुणं वगैरे झालं नाही. मुलांचे कपडे एक्स्ट्रा असल्यामुळे त्यांना वापरायला पण राहतात, म्हणून मग मी काही एवढं काही लक्ष दिलं नाही. तर अंगण पण खूप घाण झालं होतं, त्यासाठी सगळं धुवून घेतलं खराट्यानं. जास्त जाणंच होत नाही, आता पाऊस असला तर बाहेर निघत नाही आपण. आता एवढे कपडे धुवून टाकी वगैरे सगळे रिकामी झाली होती, तर टाकीत पण न टाकून घेतलं आणि त्यानंतर भांडे वगैरे सगळे धुवून घेतलेत. आता मला एवढा उशीर झाला होता ना स्वयंपाकाला, कारण मी मुलीच्या शाळेत पण गेली होती तिचा रिझल्ट बघण्यासाठी. रिझल्ट बघण्यासाठी गेली होती शाळेत, तर आणि सगळ्यात पहिले मी धुण्या भांड्याला लागली होती, त्यामुळे स्वयंपाकाचं मी काही एवढं टेन्शन घेतलं नाही. म्हटलं अर्ध्या घंट्यात पण आपला स्वयंपाक होतो, पण ऊन वगैरे आलेला आहे तर आपले काम वगैरे झाले की टेन्शन नाही बाहेरचे. घरातलं मग कसं बी आवडतेच माणूस. आता माझा पूर्ण त्या रूममध्ये तसाच पसारा पडलेला आहे आणि स्वयंपाकाला लागली मी, कारण आता खूप उशीर झाला, सर्वांना भूक पण लागली. करायची होती मला वांग्याची भाजी, पण मिक्सर खराब झाला कालच, म्हणजे शॉर्ट झाला त्यातून, तर तो सुधरून आणल्याशिवाय काय होत नाही. तरी तर दोडकेच वगैरे कापले मी ना, डायरेक्ट भाजी होणारी काय नाही, त्यात फक्त चटणी मीठ कांदा जिरं मोहरी जे आपण टाकतो ते साधी सिंपल भाजी केली आणि लगेच कणिक मळायला घेतली आणि कणिक पण मळून घेतली आणि लगेच जसा स्वयंपाक झाला तसं तसं मी सर्वांना वाढून दिलं. आता इथं एका ताईची कमेंट होती मला की सबस्क्राईब म्हणजे मी त्यांना नाही केलं, त्यांनी मला केलेलं आहे पण मी त्यांना नाही केलं. तर मला असं सांगायचे आहे, कारण पंधरा जुलैपासून यूट्यूबचे सगळे नियम बदललेले आहेत, आता हे सर्वांना माहीत आहे. आणि त्या नियममध्ये म्हणजे यूट्यूब आपल्या हातात नाही आहे, आपल्या हातात कॉन्टेंट बनवणं आहे चांगलं, म्हणजे चांगलं काम करणं आहे बस, दुसरं काय आहे नाही आपल्या हातात. म्हणजे आपले सबस्क्रायबर किती आहेत, जसं पण आपण डॅशबोर्डवर जाऊन बघितलं की आपले किती आहेत, काय आहेत, हे सर्व आपण समजा माहीत केलं तर एखाद्या वेळेस डेटा काम नाही करत, म्हणजे दाखवत नाही यूट्यूब डायरेक्ट. असं सर्वाला एकदम दाखवायला लागलं तर एखाद्या वेळेस सबस्क्रायबर कोणाचे कोणाचे खूपच वाढतात आणि एकदमच डाऊन होऊन जातात. तर असं करतात आता मोठे मोठे चॅनल उगाच क व्हिडिओ काढतात का आता, तर ते आपल्याला सांगत आहेत की यूट्यूब म्हणजे आपलं ऐकतच नाही आहे, ते त्याच्या मनानंच करत आहेत. तर आपण सध्या नवीन आहोत, ह्याच्यावर आपलं म्हणजे शिकण्यावर जास्त आपण लक्ष दिलं तर बरं होईल. कोणी आपल्याला काय सबस्क्राईब केलं की नाही, लाईक केलं की नाही, ज्याला आपला कॉन्टेंट आवडतो तो लाईक करतो, सबस्क्राईब पण करतो, आपले व्हिडिओ पण पाहतो, छान छान कमेंट पण करतो. कोणावर आपली जबरदस्ती नाही आहे मला असं वाटते. बाकी मला काही राग आला नाही, फक्त एवढंच आहे की ज कमेंटमध्ये असं की चांगुलपणा नाही, चांगुलपणाच होतं की काय होतं काय माहीत, हां चांगुलपणाच होतं, पण मला तसं काही करता येत नाही, कारण यूट्यूबचे नियम आता सगळे बदललेले आपल्या सर्वांसाठी आहे, यूट्यूब कोणाच्या हातात नाही आहे. तर आपलं आपण जेवढ्या लवकर हे समजून घेतलं ना तर तेवढ्या लवकर आपण समोर जाईन, इमानदारीने काम करायचं, छान छान कॉन्टेंट बनवायचे, लोकांना आवडेल तसेच बनवायचे आणि छान छान दुसऱ्याच्या व्हिडिओवर जाऊन छान छान कमेंट करायचे, म्हणजे त्यांना पण उत्साह येईल आणि आपल्याला समोर जाण्याला एकमेकाला साथ दिली तर चांगलंच होईल, कारण आपण एक स्त्री आहोत, एकमेकांना सपोर्ट देऊनच समोर जाणार आहोत. असे थोडेसे छान कमेंट केले तर दुसरे पण आपल्या व्हिडिओवर जेव्हा येतात तेव्हा चांगलेच कमेंट करून जातात, वाईट करत नाही ती पाहून. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, बाकी तर काही नाही. यूट्यूबवरती असे वाईट कमेंट येतातच बऱ्याच ताईचं मला सांगणं आहे की निगेटिव्ह कमेंटला दुर्लक्ष करायचं आहे, तशी पण मी करतच असते, पण काही गोष्टी असतात ज्या माझ्यामध्ये नाही आहे, चांगुलपणा वगैरे करायचं. मी जशी आहे तशी प्रामाणिकपणे जशी आहे तशी व्हिडिओ दाखवत असते. सगळ्याला कोणी मला सपोर्ट केला तर मी त्यांना पण सपोर्ट करत असते, तसं काही नाही. उलटा मी पोस्ट पण टाकली होती की असं असं झालं म्हणून, तर मला त्याचं काही हे नाही, कारण मी दोन तीन चॅनल माझे करून घेतलेले आहेत आणि मला त्यातून अनुभव पण आहेत की काय काय कसं कसं होते. तर फक्त व्हिडिओ वगैरेच मी सध्या व्यवस्थित ॲड नाही करू शकत. चला तर मग इतकंच बोलायचं होतं, भेटूया पुढच्या व्हिडिओ.